नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PharmacyAdmission प्रोसेसमध्ये बॅचलर ऑफ फार्मसी B.Pharmसाठी तुम्ही CAP Round 1साठी Option Form भरला असेल तर CAP Round 1चं जे इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट आहे, अर्थात इन्स्टिट्यूट कुठल्या कॉलेजला कोणत्या विद्यार्थ्यांचं नाव आलेलं आहे ती यादी आलेली आहे. आणि आता लवकरच तुम्हाला इंडिव्हिज्युअली कोणतं कॉलेज मिळालं आहे की नाही हे जे अलॉटमेंट चेक करतो, रिझल्ट चेक करतो, तो पण टॅब लवकरच येईल. तर कशा पद्धतीनं इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट बघता येईल ते बघूया. तर B.Pharmच्या पोर्टलवरती जायचं आहे. CET सेलच्या वेबसाईटवरती आल्यानंतर टेक्निकल एज्युकेशन अंडर ग्रॅज्युएटमध्ये आपलं जे B.Pharmचं पोर्टल आहे त्याच्यावरती जायचं आहे. त्यावरती गेल्यानंतर इथे बघू शकता आता ज्या तीन हॉरिझॉन्टल लाईन आहेत डॅशबोर्ड, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता वेगळ्या वेगळ्या लिंक अवेलेबल झालेल्या आहेत. आणि त्यामध्ये खाली बघू शकता तुम्ही इम्पॉर्टंट लिंकमध्ये इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट, त्याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर महाराष्ट्रातले जेवढे जेवढे काही फार्मसी कॉलेज आहेत त्यांच्या CAP Round 1ची यादी आलेली आहे. म्हणजे CAP Round 1मध्ये त्या कॉलेजमध्ये कोणकोणत्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला आहे अशी यादी आहे. अर्थात तुम्ही जे काही सुरुवातीला मोजके 4-5 कॉलेज टाकले असतील तर तुम्ही बघू शकता की त्या कॉलेजमधच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का. पण तुम्ही जर जास्त कॉलेज टाकले असतील, 15-20 कॉलेज किंवा 30 जरी असतील तरीसुद्धा एक एक चेक करणं असं अवघड होऊ शकतं थोडं, त्यामुळे थोडा वेळ वेट करा. अशाच पद्धतीनं डॅशबोर्डवरती check provisional allotment for CAP Round 1 असा पर्याय येईल. आता जसं इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट आहे तसं check provisional allotment for CAP Round 1 असा पर्याय येईल. शिवाय तुम्ही तुमच्या लॉग इनमध्ये ईमेल ID आणि पासवर्ड टाकून पुन्हा CAP centralise admission process technical education B.Pharmमध्ये गेल्यानंतर तिथं देखील तुम्हाला अलॉटमेंटची माहिती येते का चेक करत राहायचं आहे. ठीक आहे, लवकरच तो पर्याय अवेलेबल होईल. कधी कधी आज रात्री उशिरापर्यंत येईल किंवा उद्या सकाळपर्यंत तो पर्याय येऊन जाईल. आणि जास्त कॉलेज टाकले नसतील किंवा तुम्हाला एक अंदाज असेल की माझा या कॉलेजला नंबर लागू शकतो का, तर तशा पद्धतीने इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंटमध्ये देखील तुम्ही कॉलेज मिळालं आहे की नाही चेक करू शकता. आता पुढची प्रोसेस काय असणार आहे, तर पुढची प्रोसेस काय असणार आहे हे थोडक्यात आपण बघूया. आता CAP Round 1चा रिझल्ट आल्यानंतर पुढची प्रोसेस असणार आहे ती 4 ऑक्टोबर ते 6 ऑक्टोबरच्या दरम्यान तुम्हाला मिळालेलं कॉलेज घ्यायचं असेल तर फ्रीज हा पर्याय निवडायचा आहे. जर मिळालेलं कॉलेज पहिल्या क्रमांकाचं होतं तर ते ॲटो फ्रीज झालं ते घ्यावंच लागणार आहे. आणि 4 ते 6 तारखेच्या दरम्यान तुम्हाला संबंधित कॉलेजमध्ये जाऊन ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन रिपोर्टिंग करायचं आहे. 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची आहे. आणि जर तुम्हाला आत्ता मिळालेलं कॉलेज तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, कितव्या पहिल्या क्रमांकाचं सोडून इतर कुठलं आहे आणि तुम्हाला वाटतं की नाही मला याच्यापेक्षा अजून चांगलं कॉलेज मिळू शकतं, तर तुम्ही not freeze betterment निवडू शकता. यासाठी देखील 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी निवडायची आहे. सीट ॲक्सेप्टन्स फी 1000 रुपये ही एकदाच कधी ना कधी भरावी लागते. आत्ता बेटरमेंट केलं म्हणून पुन्हा दुसऱ्या किंवा तिसऱ्या कॅप राऊंडला पुन्हा बेटरमेंट करताना 1000 रुपये भरावे लागत नाहीत. आणि बेटरमेंट केल्यानंतर तुम्हाला त्या कॉलेजमध्ये जायची गरज नाही आहे. CAP Round 2साठी तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील तर करू शकता. हां, फक्त एक मुद्दा मागच्या वेळेस देखील मी सांगितलेला होता, लक्षात ठेवा. आता मिळालेलं कॉलेज हे तुमचं जर तिसऱ्या क्रमांकाचं असेल आणि दुसऱ्या कॅप राऊंडला कोणतंही कॉलेज मिळालं नाही तर ते दुसऱ्या कॅप राऊंडमध्ये ॲटो फ्रीजच होईल, कारण नव्या नियमानुसार दुसऱ्या राऊंडमध्ये पहिले 3, तिसऱ्या राऊंडमध्ये पहिले 6, चौथ्या राऊंडमध्ये कोणतंही कॉलेज हे ॲटो फ्रीज होत असतं. ठीक आहे, त्यामुळं त्या नवीन नियमानुसार जोपर्यंत ॲटो फ्रीज होत नाही तोपर्यंत तुम्ही बेटरमेंट करून पुढच्या राऊंडला जाऊ शकता आणि जोपर्यंत कोणतंही नवीन कॉलेज मिळत नाही तोपर्यंत अगोदरचं कॉलेज हे हातामध्ये राहत असतं. जेव्हा कुठलं एखादं नवीन कॉलेज लागतं त्यावेळेस अगोदरचं मिळालेलं कॉलेज हे निघून जात असतं. होप सो तुमचे सगळे डाऊट क्लिअर झाले असतील. आणि जर कॉलेजमध्ये रिपोर्टिंगला जात असाल तर फॉर्म भरताना जे जे ऑनलाईन डॉक्युमेंट अपलोड केलेले होते त्या सर्व डॉक्युमेंटचे 2 झेरॉक्स आहेत आणि ते सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट हे लागत असतात. पुन्हा एकदा सांगतो, बेटरमेंट केलं असेल तर त्या कॉलेजमध्ये जायची गरज नाही आहे. होप सो तुमचे डाऊट क्लिअर झाले असतील. ज्यावेळेस इंडिव्हिज्युअल अलॉटमेंट येईल तर ते तुम्ही चेक करत राहा. शिवाय मला समजेल तेव्हा मी कम्युनिटी पोस्टमध्ये टाकेल. खूप रात्री लेट उशिरा असेल तर कम्युनिटी पोस्टमध्ये टाकेल, अदरवाईज व्हिडिओ करून अपडेट करेल. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि सर्वांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.